नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की अर्नव सर आतमधून कसे आहेत हे मात्र आता ईश्वरीला समजलेलं असतं. कारण तो माणूस रागीट हा बाहेरून एखाद्याचा राग दाखवण्यासाठी करतो, कारण पण त्याच्यामध्ये एक अशी माणुसकी दडलेली आहेत. नक्की असं काहीतरी त्याच्या मनाला खात आहे की जी काही घटना त्याच्यासोबत घडलेली आहे म्हणून तो असं वागतो. आपल्या आईवर इतकं प्रेम करणारा, आपल्या आईच्या आठवणींना मिस करणारा हा अर्नव राजेशिर्के आज कसा माणूस आहे, एक माणूस म्हणून तो किती चांगला आहे हे ईश्वरीला समजलेलं असतं. आणि आता ती राकेशसमोर जेव्हा ही सर्व सांगते तेव्हा आता राकेशच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. राकेशला असं वाटतं की आपण मात्र ह्या ईश्वरीला आता ह्या अर्नव राजेशिर्केपासून दूर करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ही ईश्वरी मात्र आता अर्नवच्या आणखीनच जवळ जाते. त्यामुळे मात्र मला असं काहीतरी करावं लागेल की आता ह्या ईश्वरीला कायमचं अर्नव ज पासून दूर करावं लागेल. तेव्हा आता राकेशचे तर इकडे वेगळेच प्लॅन सुरू होतात, म्हणून तो ईश्वरीला आता राजेशिर्के कुटुंबातून अगदी घराच्या बाहेर काढण्यासाठी प्लॅन करणार असतो. परंतु देवकृपेने मात्र तो प्लॅनसुद्धा आता राकेशवर कसा उलटतो. आणि आता हे बघा, लावण्य आणि जी वल्लरी आता जी काही आता आजी आणि अंजली यांनी ईश्वरी आणि ह्या अर्नव या दोघांची लग्नपत्रिका गुरुजींना दाखवण्याचं ठरवलेलं असतं. आणि आता ह्या पत्रिकासुद्धा ह्या दोघी कसा बदलण्याचा प्रयत्न करतात आणि हे सत्य आता अंजली आणि आजी या दोघींना कसं कळतं हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. तेव्हा मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या काही भागामध्ये आता ईश्वरी ही अर्नवच्या अगदी जवळ आलेली असते. तिच्या डोक्यातून आता कितीही अर्नवबद्दल गैरसमज कोणी निर्माण करण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा ईश्वरी आज कुणावर विश्वास ठेवायला तयार नसते. कारण जी काही मंजू असते तर मंजूने आता ईश्वरीला सांगितलेलं असतं की हे बघ, लावण्य कट कारस्थानी आहे आणि आता तो तिला रंगेहात तर पकडलं, परंतु आता ती आणखीन काहीतरी कारस्थान करण्यासाठी काही मागे पुढे बघणार नाही, त्यापासून मात्र तू सावधच राहा. तेव्हा मात्र आता ईश्वरी ठरवते की खरंच आता मंजू ताई जे काही सांगतात ते अगदी खरं आहे, म्हणजे लावण्य मॅडम कोणत्या पण थराला जाऊ शकतात. आणि हे बघा, आता मात्र त्यांच्यापासून सावध राहायला हवं. काही झाले तरी अर्नव सरांच्या मध्ये अशी कोणती दुःखद घटना आहे, नक्की त्यांच्यासोबत काय असं घडलं असेल म्हणून ते असं वागतात. ते तेव्हा मात्र आता ईश्वरीला आजी आणि अंजली या दोघींनी घरी बोलावलेलं असतं. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा घरी येते तर वल्लरीचा खूप असा जळफळाट झालेला असतो. कारण वल्लरीला असं वाटत असतं की काही झालं तरी मात्र आता ही मुलगी आपल्या घरामध्ये नकोय आणि जर आता ही मुलगी, ही गावंढळ मुलगी, ही साडी फाटणी फाटकी मुलगी जर आपल्या घरात येत राहिली तर मात्र आता तिला या घरामध्ये हक्काने येण्यासाठी काही उशीर लागणार नाही. आणि ही ओल्ड लेडी आहे ना, ती तर तिच्यावर खूपच इम्प्रेस आहे. म्हणून आता जेव्हा ईश्वरी घरी येते तर आजी आणि अंजली तिचं खूप कौतुक करतात. त्या दोघींनी कौतुक केल्यानंतर वल्लरीचा इतका जळफळाट होतो, परंतु जेव्हा आता अंजली आणि आजी मात्र ज्या सोन्याच्या बांगड्या असतात तर ते आत आज आपल्या लेकीचं एक स्वप्न पूर्ण केलं, तिची आठवण जागी केली आणि माझ्या अर्णवला तू माणसामध्ये आणलं. आज माझ्या अर्णवचा खरा चेहरा अगदी सर्व लोकांसमोर आला, कारण अर्णव एक चांगला व्यक्ती आहे हे आज तू जगाला दाखवून दिले. खरंच ईश्वरी, तुझ्यामुळे खूप काही चमत्कार माझ्या अर्णवच्या आयुष्यात घडतात. ईश्वरी, तुझं कौतुक करो तितकं कमी आहे, कारण अगं खरंच माझीसुद्धा मुलगी इंदोरला राहत होती, परंतु अगं जेव्हा तिच्यासोबत तिच्या नवऱ्याने जे काही खोटं वागणूक तिला दिली आणि तिच्या जे काही तिच्या नवऱ्याचा जो भाऊ होता तर तो सुद्धा अगदी नराधमासारखा माझ्या लेकीशी वागला होता. आणि आता मात्र लावण्यने या घरामध्ये मात्र सात्विकाला राहून दिलेलं नसतं आणि सात्विकाला घराच्या बाहेर तिनेच धमकावलेलं असतं, म्हणून सात्विका हे घर सोडून निघून गेलेली असते आणि तिच्या मरणाला सुद्धा कारणीभूत आता ही वल्लरी असते. तेव्हा मात्र आता वल्लरी अविनाश मामाला सर्व काही शांत राहायला सांगते, कारण हे सर्व काही आता जो प्रॉपर्टी आहे ती पूर्ण प्रॉपर्टी मात्र अर्णवची असते. अर्णवने जेव्हापासून आपली आई गेली तेव्हापासून मात्र एक त्याचं एक ध्येय होतं, एक स्वप्न होतं, आईचे सर्व स्वप्न पूर्ण करायचेत आणि यापुढे मात्र फक्त आणि फक्त जे काका आपल्याशी असं वागलेलं आहे तर त्यांचा बदला घ्यायचा. अर्णवने ते सर्व काही अगदी आपल्या आईचे स्वप्न पूर्ण केलेलं असतं आणि आपल्या अंजलीवर त्याचं खूप प्रेम असतं, आपली बहीण. तेव्हा मात्र आता वल्लरी अविनाश मामाला म्हणत असतं की जर तुम्ही शांत राहिला नाही तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, माझं खरं रूप मग तुमच्यासमोर येईलच. तेव्हा अविनाश मामा मात्र आता ह्या वल्लरीचं खरं रूप मात्र आता सर्वांसमोर आणणार असतो, कारण आता वल्लरी आणि लावण्या जेव्हा आता सोन्याच्या बांगड्या मात्र आता ह्या ईश्वरीला देतात तर ते आता काही वल्लरीला सहन होत नाही. वल्लरी खूप असा अपमान करायला जाते, परंतु आजी मात्र तिचा एकही शब्द आता पुढे असा ऐकून घेत नाही. वल्लरीला म्हणते की या घराची मालकीण मी आहे, तू नाही. या घरामध्ये जे काही होईल ते माझ्या मनाप्रमाणे होईल, त्यामुळे आता बाद झालं तुझं, जे काही करायचं असेल ते फक्त मी करू शकते. आणि हे बघ, आज ईश्वरीने जे काही केलं तर ते मात्र कोणीच करू शकणार नाही. इतकं खास सरप्राईज तिने आम्हाला सर्वांना दिलं आणि ते पण माझ्या सात्विकाच्या वाढदिवसाच्या दिवशी तिची जी आठवण होती, तिचं ती मशीन होती शिलाई, ती तिने चालू करून दिली. जे कुणाला कधीच आत्तापर्यंत जमलं नाही ते माझ्या ईश्वरीनं केलं. नक्की माझ्या ईश्वरी आणि सात्विका या दोघींचं काहीतरी नातं असेलच, म्हणून ईश्वरी जे काही आता इतके आपल्या जवळ आलेली आहे. आणि अर्णवसुद्धा आता ईश्वरी आल्यापासून खूप स्वतःमध्ये बदल केला. त्याच्या जीवनात जी काही भूतकाळातील घटना घडली होती तर त्यामुळे अर्णवने पूर्णपणे जगणं सोडलं होतं. प्रेम काय असतं हे त्याने कधीही आता विश्वासात घेतलं नसतं, कारण आत्तापर्यंत त्याच्यासोबत जी काही मुलगी त्याच्यासमोर येते तो फक्त त्या मुलीकडे एक गैरसमज या नात्याने पाहतो. कारण मुलींना फक्त पैसा महत्त्वाचा असतो आणि त्या फक्त दुसऱ्यांना फसवतात, हे मात्र अर्णवचा एक खूप मोठा गैरसमज मुलीबद्दल होऊन बसलेला असतो. ईश्वरीच्या बाबतीत सुद्धा आता अर्णवचा तोच गैरसमज होतो. तेव्हा आता म्हणजे वल्लरीला एकही शब्द बोलून न देता आजी मात्र वल्लरीचा अपमान करते आणि तिला घरात जायला सांगते आणि ईश्वरीला त्या सोन्याच्या बांगड्या गिफ्ट म्हणून दिलेल्या असतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी इतकी खुश असते आणि ईश्वरी इतकी खुश होऊन आता मात्र ती अर्णवची भेट घेण्याचं ठरवते. तेव्हा अर्णव आता घरी आलेला आलेला असतो आणि ईश्वरी मात्र आता घरी असते, म्हणून अर्णव तिला म्हणतो की ईश्वरी अगं थांब ना, जेवण करून जा. परंतु ईश्वरी म्हणते की नाही सर, अहो खरंच तुम्ही तर इतके छान वागतात आणि तुमचे जे काही छान असे आठवणी आहे तर ते कायम माझ्यासोबत असतील, कारण मी तुमचंही वागणं कधीही आता नाही विसरू शकत. तुमच्या चेहऱ्यामागे एक असा चेहरा जडलेला आहे. तर आता अंजली सांगायला सुरुवात करते की हो ना ईशू, माझा चिंटू लहानपणापासून असाच आहे, कारण माझा चिंटू आत्ता कुठे बदलला होता, परंतु चिंटू जे काही आहे तर तो आज मात्र त्याच्यातील खरा माणूस तू बाहेर काढला आणि माझ्या खरंच मी तू जितके तुझे आभार मानू तितके कमी आहे. तेव्हा मात्र आता अंजली आणि आजी मात्र आता ईशू घरी गेल्यानंतर विचार करत असतात. दोघे आता रूममध्ये येतात. तेव्हा आता लगेच अंजली म्हणते की आजी आपण आता ईशूची पत्रिका आणि अर्णवची पत्रिका गुरुजींना दाखवायला हवी. तेव्हा आता वल्लरी ह्या दोघींचं बोलणं चोरून ऐकत असते आणि आता बोलणंही चोरून ऐकल्यानंतर मात्र वल्लरीला धक्का बसतो, कारण जे काही तिला होऊन द्यायचं नाही आणि शेवटी आता ह्या दोघी तर त्याचीच तयारी करतात. म्हणून आता वल्लरी ठरवते की काही झालं तरी मात्र आता ही ईश्वरीची पत्रिका आपण बदलायची, नाहीतर गुरुजींना काहीतरी असं सांगून ठेवायचं का ह्या दोघांच्या लग्नपत्रिकेत खूप मोठा दोष आहे, हे लग्न नाही होऊ शकत. कारण मागच्या वेळेससुद्धा मात्र आता जे वल्लरीने केलेलं असतं गुरुजींना मात्र जे काही सांगून ठेवलेलं असतं ते मात्र आता गुरुजींनी असं सांगितलं असतं की अर्णवच्या लग्नपत्रिकेत खूप असे दोष आहे आणि त्याच्या लग्नपत्रिकेमध्ये आता मात्र अनेक दोष होऊन अनेक संकटंसुद्धा येतील. त्यामुळे आता हे जे काही गुरुजींचं बोलणं आहे तर ते आजीला आठवत असतं.
परंतु आता वल्लरी ठरवते की काही झालं तरी मात्र आता ही पत्रिका बदलायची आणि गुरुजींना हे सर्व सांगायला लावायचे, म्हणजे आता ही ईश्वरी आपल्या घरामध्ये नाही येऊ शकत. परंतु आता वल्लरीला हे जेव्हा लावण्याला सांगायचं असतं म्हणून ती घाईने मात्र आता लावण्याकडे येते आणि लावण्याला म्हणते की हे बघ, तुला आत्ताच्या आत्ता जी काही ईश्वरीची पत्रिका आहे तर ती पत्रिका मात्र आता बदलावी लागेल, नाहीतर ती ईश्वरी आणि अर्नव दोघे एकत्र यायला वेळ लागणार नाही. ते इतक्या लवकर एकत्र येतील का तुझं आणि अर्नवचं एकत्र येणं मुश्किल होईल. आता लावण्याला तर असं वाटतं की काही झालं तरी मात्र आता अर्नवच्या जवळ ही ईश्वरी यायला नको आणि त्यासाठी मात्र तिला दूर ठेवण्यासाठी मला मात्र आणखीन मामीसोबत प्लॅन करावाच लागेल. म्हणून आता जे काही झालेले आहे तर आता लावण्यसुद्धा वल्लरीला म्हणते की आता पत्रिका कुठे आहे आणि त्या गुरुजींचा नंबर आपल्याला काहीतरी मॅनेज करावंच लागेल. म्हणून आता त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. परंतु आता त्या बोलत असताना मात्र अविनाश मामांना त्यांचं सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो यांना जसेचे तसे आता उत्तर म्हणजे द्यावंच लागेल, म्हणजे यांना अगदी चुकून मात्र यांना धडा शिकवायचा आणि त्यांचा प्लॅन त्यांच्यावरच उलटवायचा हे मात्र आता त्यांनी ठरवलेलं असतं. तेव्हा आता अविनाश मामा या दोघींचं बोलणं अगदी व्यवस्थित विचार करून आता गुरुजींना जेव्हा वल्लरी भेटायला गेलेली असते, परंतु आता गुरुजी तर घरी येतात. गुरुजी घरी आल्यानंतर मात्र आता वल्लरीने मात्र गुरुजींचे कान भरून ठेवलेले असतात. गुरुजी म्हणतात की हे बघा, आता मात्र अर्नव आ जे अर्नवची पत्रिका आणि ईश्वरीची पत्रिका मी चांगली चेक केली. आजी म्हणते की हो ना, या दोघांच्या लग्नपत्रिकेत काही दोष वगैरे काही अडचणी आहेत का, व्यवस्थित आम्हाला सांगा. तेव्हा आता गुरुजी वल्लरीकडे पाहत असतात आणि आता गुरुजी जेव्हा वल्लरी वल्लरीकडे बघून वल्लरीने जे काही सांगितलेलं आहे ते सांगायला सुरुवात करतात. परंतु आता मात्र अविनाश मामाला हसू येत असतं. अविनाश मामा आता मनात म्हणतो की वल्लरी कोणत्याही थराला जाऊ शकते, परंतु आता मात्र वल्लरीचं हे रूप सर्वांच्या समोर आणावंच लागेल. म्हणून आता अविनाश मामाने सुद्धा अगदी त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर उलटण्यासाठी प्लॅन केलेला असतो. जेव्हा गुरुजी सांगतात की हे बघा, अर्नव आणि ईश्वरी या दोघांच्या पत्रिकेत लग्नाचा योग नाही, तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की का नाही, नक्की असा काय दोष आहे त्यांच्या लग्नपत्रिकेत, का कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही हे सर्व मुद्दाम करतात. तेव्हा आता गुरुजींना घाम फुटलेला असतो. गुरुजी म्हणतात की अहो तुम्ही असं काय बोलतात, आम्ही दुसऱ्याच्या सांगण्यावरून असं का करू. आणि अविनाश मामा म्हणतो की नाही, नक्की तुम्हाला आठवत नसेल, नाहीतर तुम्ही पत्रिका व्यवस्थित बघितलेली नसेल, व्यवस्थित आठवून पहा की नक्की झाले तरी काय. तेव्हा आता जी काही वल्लरी असते तर अविनाश मामाला शांत राहायला खुणावते. तेव्हा अविनाश मामा मात्र रागाने वल्लरीकडे बघत असतो. तेव्हा आता अविनाश मामा गुरुजींना म्हणतो की एक मिनिट तुम्ही इकडे येतान का, जे काही आहे मी तुम्हाला सांगतो. तेव्हा अविनाश मामा मात्र आता गुरुजींना घेऊन जरा बाजूला गेलेला असतो आणि आता तो गुरुजींना म्हणतो की तुम्हाला ह्या कामाचे किती पैसे मिळालेत, गुरुजी किती पैसे घेतलेत ओ तुम्ही, आणि जर तुमचं हे गुपित राहायचं असेल तर मात्र तुम्हाला माझं एक काम करावं लागेल, कारण जे ज्यांनी कोणी तुम्हाला ही पत्रिका जुळणार नाही असं सांगितलेलं असेल तर त्यांनाच मात्र मात्र उलटं उत्तर तुम्ही द्यायचं, कारण जे काही आहे ते केवळ अर्नव आणि ईश्वरी एकत्र आल्यामुळेच हे होईल आणि जर ईश्वरी अर्नवच्या आयुष्यामध्ये आली तरच मात्र सर्व काही छान होईल असं मात्र तुम्ही आता सर्वांसमोर सांगायचे. तेव्हा गुरुजी म्हणतात की ठीक आहे, परंतु माझं जे काही मी खोटं वागलो, पैसे घेतले ते कुणासमोर सांगू नका, नाहीतर माझी बदनामी होईल. तेव्हा मामा म्हणतात की बरं, मी कुणाला काही सांगत नाही. तेव्हा मात्र आता लगेच आणि मामा हा गुरुजींना घेऊन तेथे परत येतो. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की हे बघा, मी पत्रिका व्यवस्थित चेक केली आणि ह्या दोघांच्या लग्नामध्ये कोणताही अडथळा नाही आणि ह्या दोघांची लग्नपत्रिका अगदी व्यवस्थित आहे आणि कोणतेही आता अडचण त्यांना या पत्रिकेत नाही. आता हे सांगितल्यानंतर आता वल्लरीला राग येतो. वल्लरी म्हणते की गुरुजी काय बोलतात तुम्ही? तेव्हा मात्र गुरुजी म्हणतात की हे बघा, मी जे काही बोलतो ते अगदी खरं बोलतो, कारण ही पत्रिका तुम्हीच मला बदलण्यासाठी सांगितली होती आणि तुम्हीच हे लग्न होऊ नये असं मला सांगितलं होतं, परंतु मला मात्र खोटं नाही वागता येत, जे काही आहे ते केवळ आणि केवळ मला सत्य सांगावेच लागते. तेव्हा मात्र आता वल्लरीचा खरा चेहरा मात्र आजीसमोर येतो आणि आजीला वल्लरीचा इतका राग येतो. आजी म्हणते की वल्लरी, आत्तापर्यंत तू खूप काही कटकारस्थान केली, पण आता मात्र तुला या घरात राहता येणार नाही. तेव्हा आता वल्लरीची बोलती बंद होते. वल्लरीला काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. ती लगेच आता अविनाश मामाशी अगदी गोड वागायला सुरुवात करते आणि आजी आजीच्या हातापाया पडायला सुरुवात करते. परंतु आजी आता वल्लरीवर इतकी चिडलेली असते की यापुढे तू या घरामध्ये राहायचं तर नाही, परंतु माझ्या अर्णवच्या आयुष्यामध्ये जर डोकावण्याचा तू काही प्रयत्न केला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल आणि यापुढे मात्र आकाशच्या बाबतीत सुद्धा तुला कोणतेही निर्णय घेता येणार नाही. आकाश आणि अर्णव, अंजली हे माझे तीन नातू आहे आणि त्यामध्ये जर तू फूट पाडण्याचा प्रयत्न केला तर मात्र माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. तेव्हा आता वल्लरीची पूर्णपणे बोलती बंद होते. अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांच्या अगदी जवळ यायला सुरुवात झालेली असते. तेव्हा मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकमेकाबद्दल काय असं वाटतं आणि एकमेकांच्या मनात त्यांची एकमेकांची तर आता ओळख झालेलीच असते, परंतु एकमेकांना आतमधून स्वभावसुद्धा त्यांनी एकमेकांचे ओळखून घेतलेले असतात. तर पुढे काय होतं हे बघणं आता खरंच खूप रोमांटिक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.